जातानी चार दन वेगे आणि आज नामदानेर कार्यक्रम सवार अन्नदान वेवाळोचं आणि वरे दुखवटाम उपस्थित बाहेर गावेर कवी सुद्धा आता उपस्थित छ आणि एक भजन बोलताना मग विराम लेवाळो छू. सेवालाल महाराज की
जय.
जगदंबे मातोसरी की
जय.
हाक मारू रे सेवालाल गोरू रे माई जलदी चाल हाक
वा वा.
ए मारू रे बाबालाल गो
माई
ओ हाक मारू रे बाबालाल गोरू रे माई ए मारू रे बाबालाल गो
माई
आओ हाक मारू रे सेवालाल गोरू रे माई जल्दी चाल. ए भाया ए तारे बंजारा समाजे पर संकट छ कोणी का हम व्यसनेम डुबरेचा हमें ना
ठीक आहे. हा.
काहीच समुद्र कोणी हम अज्ञानी वेगे वाट हमें सुसरी कोणी करताने प्रभू तार नावेर धावा कराचा तार नावेर धावा करतानी जीवनेर माई मनक्यान जर काहीतरी बनन लेर विय काहीतरी करेर विय तो मनक्या आचे मार्गेन चाली चढो आचे मार्गेन मग आता उत्तम देह मळोच
ठीक आहे.
वा वा.
आणि येरो कधीतरी जीवनेमाई उपाय करे सारू आपण से उपस्थितचा कोणी का करताना सेवा भायान प्रार्थना करायचं की भगवान तारे सवाय हमारे बंजारा समाजेर कोई वाली छे नहीं आणि तूच हमें आधार देवाळोची करण केरच हाक मारू रे सेवालाल गोरू रे माई जलदी चाल हाक
शाबास. वा वा. हा. वा रे वा. छेनी र. वा वा.
वा वा वा.
हे मारू रे बाबालाल गोरू रे माई जल
आदी.
ओ हाक मारू रे बाबा वारे जोडी
सेवाला गुरु
ओ तन मन धने दी
वा वा.
तन मन धने दी हक मारा सोना
ये बोल.
बुद्धी दे दारा तारे बालकेना
हा हा हा
तार गोरु रवेर दहाल गोरु
माय जलदी झालक मारा हाक मारू रे सेवाला गोरू माई जलदी
गोरू मादला दे ए मारू रे सेवालाल गुरु मादला दे.
आओ कोणी का के सेवा भाया एक गोरमाटी हाल देखे जा रे कोणी हम वैष्णव गुतारेचा संगतेम फसरेचा आणि वर माहिती मार्ग काढे सारू तू एकमेक हमेन वाट वतात वाट
वा वा शाबाश. वा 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 शाबाश. वताद.
वताद
परंतु वाच आत वेरीच प्रत्येक मनशा ही लालसेर माई डुबरोच.
वा वा शाबाश.
एकदम आत वाच वात आस वेगी दी तीन सोबती एक जाग बेसगे एक काळेर माई तो सेनच मालांचं भगवान केनी मळेवाळो छेनी परंतु विचार किदे जर कलागो आपणे सेन तिन्ही वेंचा जर देव मळच गो तो काय करिया विचार किदे एक केन लगो मार तो मने मासवाय कलागो भगवान किया कमीत कमी भगवान एक लाख कलागो आमलीर झाड आणि वो से झाडेर पालेर जागे पर एक एक पाचशे पाचशे नोट आणि वो से झाड कलागो मार वारे वा.
हा वा वा छेनी. वा रे वा वा हा शाबाश. हा हा शाबाश. बरे वा हा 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 वा वा हा
हानू केर नंतर दुसऱ्याने विचारे तू काय करीस कलागो ऊ केलो बाबा ए तार जत्रा झाडच शे झाडेनं काटना केरो येर शेर अलमारी बनायरो आणि येर माईर जे पैसा आमली राहते वो अलमारी भरताणीवर चाबी कलागो मार कन एकले कन.
शाबाश. वरे वा हा बरे एकले गण हा
आणि तिसऱ्याने विचारे बाबा तारो कुकाई ऊ कच हानुक वेई चाणू कलागो तार से अवलाद मर जाणू आणि तू मन गोदेम ले लेणू कोणी का असे विचारच आणि असे विचार जर रिय तो भगवान आपण पायवाळो छे नी करतानी केरच हाक मारू रा सेवालाल गोरू रे माई
वा वा हा वा हा वरे वा विचार. शाबाश. हा छेनीर हा
ए मारू रे सेवाला गोरू रे माई जलदी
ओ नीती चली गिरा वेगिया नीती
ए बोल बोल
खरो चालरो कोणी चारी गोडी खोटी
हा हा हा
कथा मडी रे हरी बारी चाल
गोरू माई जलदी
मारू रे
मारू रे सेवाला गोरू रे माई जलदी
आओ कोणी का नीती छेनी धर्म अधुरो वेगो कोणी का आज आंधळो पिसरोच बेरो पिसरोच कोणी का आज परिस्थितीच म्हणजे केरी केरी मेळ छे नी मन क्या वेगवेगळे मार्गेन चालरेच हे सेवा भाया हमें जर मार्ग दकाळेर विय तो तू एकमेव असोची की जे आधा आधारे पर हमार गाडी न बेवा गाडी न बे
वा वा शाबाश. वा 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 शाबाश. आंधळो हा वा वा शाबाश. हा वा वा शाबाश. बरे वाळ
आणि वरसारू की जीवन पुन्हा पुन्हा मळेनी आणि जीवनेर जर सोनो करलेर विय तो संत के
शाबाश. मळीनीर वा हा
हरिनाम वेली विस्तार पावली, फळी पुष्पी भार ओलावली, तेथे माझ्या मना होई पक्षीराज आणि साधावे काज तृप्तीचे.
शाबाश। वारे। वा वा।
हे चालू विषय पर पवन मोहन चव्हाण हे हमारे बंधू सामुती एकावन्न रुपया, गुरुसिंग भोजूसिंग चव्हाण हे भाऊ सामुती सुद्धा एकावन्न रुपया, विष्णू हरी पवार कारभारी हे भाऊ सु भाऊ सामुती सुद्धा एकावन्न रुपया आणि विक्रम माणिक जाधव हे हमारो नानक्या भाई इंदू सामुती सुद्धा एकशे एक रुपया देणगी आहे. धन्यवाद. चालू विषय सुरुवात आणि करतानी मनक्यार जे जन्मच ती पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी.
वा वा। छेनी र।
आणि करतानी हे चालू विषय पर चांगदेव बाबूसिंग आडे, नामदेव बाबूसिंग आडे, विठ्ठल बाबूसिंग आडे, ललिताबाई चांगदेव आडे, सिंधुबाई नामदेव आडे, अलकाबाई विठ्ठल आडे, अभय चांगदेव आडे, रोशनी चांगदेव आडे, युवराज नामदेव आडे, रिया नामदेव आडे, विराट विठ्ठल आडे, दिव्या चांगदेव आडे आणि शिया विठ्ठल आडे हे दुःखी परिवार सामुती एकशे एक रुपया देणगी आहे. धन्यवाद.
तू आडेचे तू आडेचे जातो.
आणि अशा पद्धतीती वेळ फार कमीच.
हा। वा वा।
लगेच मग मार
हा।
भिक्खूसिंग महाराज.